मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती kamali ही मालिका नुकताच सुरू झालेली आहे. या मालिकेचा पहिला एपिसोड पार पडलेला आहे, परंतु यामध्येच आता kamali या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, kamali या मालिकेचा पहिल्या एपिसोडचा प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, परंतु kamali या मालिकेचा पहिलाच एपिसोड हा वादामध्ये अडकला असल्याचं समजलेलं आहे. यामध्ये हर्ष हा कमळीच्या कानाखाली मारताना दिसतोय, त्यामुळे प्रेक्षक हे प्रचंड आता भडकलेले आहेत. मालिकेच्या पहिल्याच एपिसोडमध्ये तुम्ही एका महिलेच्या कानाखाली मारताना दाखवताय, तेही तिची चुकी नसताना. असं काही मालिकेत दाखवण्यापेक्षा मालिका बंद करा, असं काही दाखवू नका. आधीच त्या लक्ष्मी निवास मालिकेत जयंत हा त्या जान्हवीवरती इतके अत्याचार करतोय, ते बघता बघता अजून एका मालिकेमध्ये असंच काही दाखवतायत. यामध्ये महिलेवरती हात उचलताना दाखवतायत. असं काही झी मराठी या वाहिनीला दाखवायचे असेल तर आम्ही झी मराठी ही वाहिनी पाहणारच नाही, असं म्हणत kamali या मालिकेवरती खूपच प्रेक्षक भडकलेले आहेत. तसेच मालिका ही बंद करण्याची मागणी ते करतायत. तर मित्रांनो, kamali मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.